DEVRAJ NEWS, जनतेचा आवाज जनतेसाठी. देवराज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. गावाच्या हद्दीत उभारण्यात येत असलेल्या सौर ऊर्जा प्रकल्पाबाबत ग्रामस्थांकडून गंभीर चिंता व्यक्त करण्यात येत आहे. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार प्रस्तावित सौर प्लांटमुळे गावाला थेट फायदा होणार नसून भविष्यात वीजदर वाढण्याची शक्यता असल्याची त्यांची भीती व्यक्त होत आहे. ग्रामस्थांनी असा आरोप केला आहे की संबंधित कंपनी ग्रामपंचायतीकडून जमिनीचे भाडे एक रुपये गुंठा या दराने घेणार असून त्यामुळे गावाच्या उत्पन्नात काहीही लक्षणीय वाढ होणार नाही. ग्रामस्थांच्या मते गावाला अपेक्षित आर्थिक किंवा सामाजिक लाभ मिळणार नसल्याने हा प्रकल्प गावासाठी तोट्याचा ठरू शकतो. याबाबत ग्रामपंचायत तसेच अनेक ग्रामस्थांनी विरोध नोंदवला असल्याचा दावा करण्यात येत आहे. तरी देखील कंपनीने परस्पर काम सुरू केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या सर्व घडामोडींमुळे नागरिकांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. गावकऱ्यांनी माहिती दिली की या विषयावर एकत्रित भूमिका मांडण्यासाठी सोमवार दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता कानडगाव येथे सर्व ग्रामस्थांची बैठक आयोजित केली आहे. त्यानंतर तहसीलदारांना औपचारिक निवेदन देण्यात येणार आहे. ग्रामस्थांनी आवाहन केले आहे की गावाच्या भविष्यासाठी आणि हितरक्षणासाठी सर्वांनी एकदिलाने उपस्थित राहावे.
Team DEVRAJ NEWS.